कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी येथील शरणी सरोजिनी पांडुरंग उरणे यांच्या बसव संकुलमध्ये आलमगिरी येथील बसव ज्योतीचे स्वागत मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावेळी अल्लमप्रभू योगपीठाचे पीठाध्यक्ष बसवकुमार स्वामीजी यांच्या उपस्थितीत बसवपूजा, मंत्रपठण, ध्यान आदी धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी पाद्यपूजनानंतर स्वामीजींनी प्रवचन केले. प्रवचनात वचन साहित्य, लिंगायत धर्माचे महत्त्व यासह श्रावण महिन्यानिमित्त बसवज्योतीचे महत्त्व सांगितले. प्रवचनानंतर उपस्थित शरण शरणी यांनी उरणे कुटुंबियांच्यावर पुष्पवृष्टी करून औक्षण केले. सरोजिनी पांडुरंग उरणे या गेल्या 20 वर्षापासून धर्म प्रचार प्रसाराचे कार्य करतात. आलमगिरी येथे गुढीपाडव्यानंतर येणाऱ्या पहिल्या रविवारी होणाऱ्या लिंगायत गण मेळाव्यात उरणे कुटुंबियांची महत्त्वाची भूमिका असते. श्रावण महिन्यात घरोघरी बसव ज्योतीचे स्वागत करून पूजन करावे असे आवाहन यावेळी सरोजिनी उरणे यांनी केले. या प्रसंगी नंदा बापूसो येलाज, हेमलता बसवराज कलबुर्गी, मालती गंगाधर उरणे, शुभांगी प्रदीप दरीबे, शिल्पा शेखर दरीबे, अनुसया रुद्रगौंडा पाटील, सुरेखा सुनील हारगे यांच्यासह आदी शरण शरणी उपस्थित होते.
ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. ब म्हणता माझे भव तुटले, स म्हणता सर्वज्ञानी झालो व असे उच्चारता वस्तू चैतन्यात्मक झाले. असे बसवाक्षरत्रय माझे सर्वांगात झळकत असलेले पाहून मी तू बसवा बसवा म्हणत असे ईश्वरा. विश्वगुरु मंत्रपुरुष बसवेश्वरांना हुन मंदिरात स्मरण करत आज इथं जमलेले बसवकुमार स्वामीजी यांच्या चरणी वंदन करून आज बसवज्योती कार्यक्रम श्रावण महिन्यात सर्व लोक बसव भक्त असो किंवा कोणीही आपला इच्छुक असो, बसव ज्योती आपल्या घरात नेऊन पूजा करून बसव ज्योती अल्लमप्रभू डोंगरावरून अल्लमप्रभू लावलेल्या ज्योतीपासून लावून घेऊन आलेल्या ज्योत आहे. हे ज्योत सगळीकडं प्रकाशमान व्हावं आणि बसव तत्व सगळीकडं प्रचार व्हावं ह्या उद्देश ठेवून आमच्या घरात भरभराट व्हावं आणि बसवेश्वरांचं आशीर्वाद आणि अल्लमप्रभूंचं ज्योतीचा आशीर्वाद सदाकाल आमच्या घरात राहावावं ह्यासाठी हे पूजा ठेवून घ्यायचं आहे. आणि हे ठेवून घेण्याची महत्त्व म्हणजे सर्व शरण एकत्रित येऊन सगळीजण एकमेकांचं सुखदुःख वाटून घ्यायचं आणि पूजा अर्चना करायचं, सगळ्या मंत्रपठण करायचं. ह्या मंत्रपठणामुळे घरात शांती, सौभाग्य, सुख, समाधान निर्माण होते. जितकं मंत्रपठण आम्ही जास्त करतो तितकं घरात शांती समाधान लाभते, कारण मंत्रपठणमध्ये फार मोठं शक्ती आहे. रोग कमी होत नाही, ते रोग पण ह्या मंत्रपठणामुळं कमी झालेला माताजीने दाखवून दिलेला आहे. माते महादेवी माताजींनी हे मला 19 वर्षापासून हे ज्योतीचा प्रकार आम्हाला माहिती करून दिलेला आहे. आणि अल्लमप्रभू डोंगरावर खूप छान कार्यक्रम दर वर्षा होत असते गुढीपाडव्याला आणि दर अमावास्याला आणि दर पौर्णिमेला महाप्रसादाचा कार्यक्रम तिथं होत असते. आणि बसवेश्वरांचा पूजा, मंत्रपठण, ध्वजारोहण हे सर्व करून आम्ही कार्यक्रम करत असतो. आणि असंच श्रावण महिन्यात देखील सगळ्यांच्या घरात हे कार्यक्रम व्हावं ह्या उद्देशानं आम्ही मी सरोजिनी पांडुरंग उरणे आज प्रथम आमच्या घरात हे ज्योती कार्यक्रम ठेवून घेतलेला आहे. तुम्ही सर्वजण पण तुमच्या घरात दररोज कोणताही दिवस असो त्या दिवशी तुम्ही तुमच्या घरी नेऊन ज्योतीचं पूजा करावं. आलेले भक्तासनी तुमचा फूल नाही फुलाचा पाकळी असं प्रसाद जे बी होतील, तुम्हाला प्रसाद घालायचा असेल तर प्रसाद तुम्ही वाटू शकता किंवा तुम्ही खडीसाखरचा प्रसाद दिला तर बी चालेल. खरं तुम्ही तुमच्या घरात ज्योती नेऊन पूजा करावं, बसवेश्वरांचा पूजा करावं, मंत्रपठण करावं, स्वामीजींनी सत्कार करावं आणि बसवेश्वरांच्या चरणी वंदन करतो. तुम्ही सर्वजण लिंगायत धर्माचे प्रचार आणि प्रसार, बसवेश्वरांचे वचन साहित्याचा प्रचार आणि प्रसार व्हावं आणि हे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात इचलकरंजी गावात सुरू राहावं असं मी तुम्हाला सर्वांनी कळकळीचं विनंती करतो. जय गुरु बसवेश्वर, हर हर महादेव.